नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आवाज येत असेल तुम्हाला क्लिअर? आपण ऑगस्ट आहे, सप्टेंबर आहे आणि ऑक्टोबर आहे, तर त्यांच्या ज्या काही चालू घडामोडी आहेत आणि राज्यसेवा आहे आता 9 तारखेला, कालच त्याचा निकाल लागलेला आहे गेल्या वर्षांचा, आणि शेवटची जी ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नची परीक्षा आहे तर ती संपलेली आहे. आणि आत्ता आपल्याकडे ऑब्जेक्टिव्ह काय राहिलेलं आहे राज्यसेवेचं, तर ते फक्त आहे आपली प्रिलियम्स. सो 9 तारखेला होणारी प्रिलियम्स असेल किंवा मग 21 डिसेंबरला होणारी कंबाईन असेल. सो त्यासाठी संपूर्ण जानेवारीपासून तर ते आत्तापर्यंतच्या ऑक्टोबर महिन्यापर्यंतच्या सगळ्या करंट अफेअर्स आपल्या झालेल्या पाहिजेत. सो आपण सुरुवात करूया त्याला. आपली बॅच आहे करंट अफेअर्सची, बुलेट ट्रेन नावाची बॅच आहे. हायस्पीड जी बॅच होती तर ती एक गोष्ट लक्षात ठेवा की हायस्पीड बॅच जी होती तर त्याच्यामध्ये 2024चं करंट अफेअर्स आहे आणि जी 2024चं करंट अफेअर्स आणि 2024चं इयरबुक त्याच्यामध्ये आहे. आणि ही जी बुलेट ट्रेन आहे तर याच्यामध्ये आत्तापर्यंत म्हणजे आत्तापर्यंत जेवढा काही डेटा झालेला आहे, सो 2025चं करंट अफेअर्स आणि 25चं जे इयरबुक येईल ते तर ते ह्या बॅचमध्ये होईल. ठीक आहे, मग 2026ला नवीन बॅच असेल, कारण 100-100 रुपये त्याची फी आपण ठेवतो, कारण जे विद्यार्थ्यांना ज्या ज्या गोष्टी पाहिजे, ज्या ज्या वर्षांचं करंट अफेअर्स पाहिजे ते त्या त्या बॅचमध्ये उपलब्ध आहे. चला स्टार्ट करूया. ऑगस्ट आणि सप्टेंबर 2025 आहे. सो पहिला जे करंट अफेअर्स आहे तर हे सगळे नोट्सच्या माध्यमातून आपण शॉर्ट नोट्स ज्या आहेत ह्या शॉर्ट नोट्सच्या माध्यमातूनच घेऊया की जसं आपल्याला आयोग विचारणार आहे प्रश्न त्या पद्धतीने, आणि जिथे जिथे आपल्याला जास्त माहितीची गरज आहे तिथे आपण जास्त माहिती त्याची घेतलेली आहे. चला, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आहेत तर त्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि जगदीप धनखड जे आहेत तर ते इतिहासातले तिसरे उपराष्ट्रपती आहेत ज्यांनी राजीनामा जो आहे हा राजीनामा दिलेला आहे. आता जर उपराष्ट्रपती असतील तर तुम्हाला एकच मिनिट, तर उपराष्ट्रपती जे आहेत जगदीप धनखड त्यांनी राजीनामा दिला, त्यांचा कार्यकाळ पूर्ण व्हायच्या आधी. उपराष्ट्रपतींचं कलम आहे तर ते तुम्ही मला याच्यामध्ये सांगाल, चॅट बॉक्समध्ये सांगाल. पुढे बघा डिस्क्रिप्शनमध्ये जे काय आहे खाली कमेंटमध्ये सांगाल. सो उपराष्ट्रपती आहे जगदीप धनखड यांचा, त्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि त्यांचा कार्यकाळ पूर्ण व्हायच्या आधी राजीनामा देणारे असे ते तिसरे उपराष्ट्रपती आहेत. पहिले कोण होते? व्ही गिरी होते, त्याच्यानंतर व्यंकटरमण आहेत आणि त्यांच्यानंतर हे तिसरे आहेत. त्याच्यानंतर आत्ता नवीन उपराष्ट्रपती जे आहेत तर ते कोण आहेत? CP Radhakrishnan आहेत, ज्यांनी आत्ता नवीन उपराष्ट्रपती म्हणून शपथ घेतलेली आहे. कितवे ते उपराष्ट्रपती आहेत? 14वे आहेत का 15वे आहेत का 13वे आहेत ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगाल. पुढचा आहे पेसा कायदा 1996चा पंचायती एक्सटेन्शन कायदा आहे, ज्याच्यामध्ये ग्रामपंचायतींना जे बऱ्याच ठिकाणाचे अधिकार जे आहेत, जर त्या ठिकाणी काही आदिवासी भाग असेल किंवा तिथल्या भागाचा प्रशासन करण्याचा अधिकार जो आहे तो त्या ग्रामपंचायतीला मिळत असतो पेसा कायद्यानुसार. आणि या पेसा कायद्याची अंमलबजावणी करण्यामध्ये अव्वल राज्य ठरलेलं आहे MP, म्हणजे आहे ते मध्य प्रदेश. ओके, सो MP जे आहे तर ते पेसा कायद्याची अंमलबजावणी करण्यामध्ये अव्वल आहे. इथे हे एक लक्षात ठेवायचं, CP Radhakrishnan यांचं नाव लक्षात ठेवायचं आहे. उपराष्ट्रपती आहेत, उपराष्ट्रपतींचं कलम कोणता आहे, कोणत्या कलमानुसार उपराष्ट्रपती शपथ घेतात, त्यानंतर उपराष्ट्रपतींना पदावरून कसं दूर केलं जातं, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. त्यासोबतच उपराष्ट्रपतींना पदावरून दूर करताना लोकसभेमध्ये ठराव मांडावा लागतो का राज्यसभेत ठराव मांडावा लागतो, की कोणत्याही सभागृहामध्ये विशेष बहुमत त्यांना चालतं, की कोणत्या सभागृहात त्यांना विशेष बहुमत पाहिजे, की साध्या बहुमताने आपण त्यांना दूर करतो, हे सगळं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगाल. पुढचं आहे ऑपरेशन महाकाल. काय आहे हे ऑपरेशन महाकाल? तर जे खंडणी वसूल करणारे जे काही माफिया असतील किंवा तिथले डॉन लोक असतील, तर त्यांच्या विरोधात तिथले जे IPS आहेत त्यांचं नाव आहे अखिल कुमार. तर या IPS Akhil Kumar यांनी कानपूर या ठिकाणी 5 ऑगस्ट 2025ला तिथे जे ऑपरेशन महाकाल आहे, ऑपरेशन महाकाल राबवलेलं होतं. त्याच्यामध्ये अवैध जमीन माफिया आणि खंडणी मागणाऱ्यांविरोधातलं हे काय आहे ऑपरेशन आहे, जे की कानपूर या ठिकाणी झालेलं आहे. कानपूर या ठिकाणी IPS Akhil Kumar यांनी ते राबवलेलं आहे 5 ऑगस्ट 2025ला. पुढचं आहे वीर परिवार मदत योजना. नालसा जे आहे आपलं, तर नॅशनल अथॉरिटी लीगल सर्व्हिसेस जे आहे आपलं, सो त्या नालसाच्या मार्फत जे शहीद झालेले लोक आहेत, शहीद झालेले जे काही जवान आहेत, तर त्यांच्या परिवारांना मदत करण्यासाठी म्हणून नालसाने वीर परिवार मदत योजना जी आहे ती आणलेली आहे. विजय दिन जो आहे 26 जुलै 2025ला, तर त्या 26 जुलै 2025ला विजय दिनाच्या निमित्ताने त्यांनी श्रीनगर या ठिकाणी या योजनेचं उद्घाटन जे आहे तर ते करण्यात आलेलं आहे. पुढचं आहे मिशन सुदर्शन चक्र. याच्यामध्ये अंतर्गत आणखीन पुढे काही योजना आलेल्या आहेत. मिशन सुदर्शन चक्र, तर काय आहे हे मिशन सुदर्शन चक्र? तर आत्ताच आपण बघितलं की कशा पद्धतीने भारत आणि पाकिस्तानचं जे युद्ध झालेलं होतं, तर त्या युद्धाच्या वेळी एक सुरक्षा प्रणाली आपल्याला पाहिजे, जी की येणारे जी काही मिसाईल्स असतील, येणारे जी काही क्षेपणास्त्र असतील, तर त्यापासून आपल्याला ती काय करेल, संरक्षित करेल. त्याच्यासाठी आपण बघितलेलं होतं कोणतं ते आपलं क्षेपणास्त्र होतं, त्याचं मला नाव सांगाल तुम्ही, S-400 जी प्रणाली होती ती, तिचं नाव सांगा मला तुम्ही. सो त्या प्रणालीमुळे आपण काय करत होतो की पाकिस्तानकडून येणारी जी काही क्षेपणास्त्र होती, सो त्याला आपण एकाच वेळी टार्गेट करायचो आणि मग आपल्या इथली क्षेपणास्त्र त्या सगळ्या क्षेपणास्त्रांना मारायची. सो अशाच पद्धतीने AI प्रणित अशी आपण एक हवाई सुरक्षा प्रणाली जी आहे तर ती विकसित करत आहोत. 2030 पर्यंत ती आपल्याला विकसित करायची आहे आणि 2035 पर्यंत हिला हवाई संरक्षण प्रणाली आहे, AI driven network आपण करणार आहोत. सो त्याचं नाव आहे मिशन सुदर्शन चक्र. ओके, पुढे आहे त्याचं अजून थोडासा रेफरन्स त्याचा पुढे येईल. पुढचं आहे NCMC. काय आहे NCMC? तर managing major disasters and crisis national implications, म्हणजे देशामध्ये येणाऱ्या जे काही मोठे मोठे नॅशनल डिझास्टर्स आहेत, तर ह्या मोठ्या मोठ्या नॅशनल डिझास्टर्स ज्या आहेत, तर या नॅशनल डिझास्टरसाठी ही जी एक समिती आहे, तर ही समिती भारतातली एक अपेक्स बॉडी आहे किंवा आपण तिला शिखर संस्था असं म्हणू शकतो, जी की या सगळ्या डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये कॉर्डिनेटिंग करत असते, कॉर्डिनेशन करत असते.
ही जी समिती आहे NCMC अध्यक्ष कोण असतात, तर तिचे अध्यक्ष पंतप्रधान नाही, तर तिचे अध्यक्ष गृहमंत्री जे आहे ते गृहमंत्री असतात आणि गृहमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली ही जी NCMC आहे ही वर्क करत असते. पुढचं आहे हां, आणखीन एक की NDMA जे आहे आपलं नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी जी आहे तर ती त्याच्याच अंतर्गत आहे किंवा त्याच्याच संलग्न जी आहे तर हे सगळे काम करत असतात. आणि नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट जर अथॉरिटीचा विचार केला तर पंतप्रधान जे आहेत हे पंतप्रधान आपले त्याचे अध्यक्ष असतात का, हे मला सांगाल तुम्ही. पुढचं आहे सुशासनावरील राष्ट्रीय बैठक जी आहे तर ही सुशासनावरील राष्ट्रीय बैठक जी आहे तर ती भुवनेश्वर या ठिकाणी पार पडलेली आहे. सुशासनावरील राष्ट्रीय बैठक. अशाच पद्धतीने प्रशासन वरची जी बैठक आहे तो प्रश्न आपल्याला आता मागच्या राज्यसेवा पूर्व परीक्षेला आलेला होता, मुंबई त्याचं उत्तर होतं. सो त्यासाठी ज्या अशा झालेल्या ज्या बैठका आहेत, शिखर परिषदा असतील, बैठका असतील, हे आपल्याला माहितीच पाहिजेत. आणि जर यावेळेस तुम्ही जर सगळा करंट अफेअर्स जर व्यवस्थित बघाल तर तुम्हाला असं कळेल की भुवनेश्वर आहे, मुंबई आहे, गुजरात आहे आणि नवी दिल्ली आहे, याच ठिकाणी जास्तीत जास्त मोस्ट ऑफ the सगळ्या बैठका झाल्यात. सो तुम्हाला जर तशा पद्धतीचा ऑप्शन असेल तर तुम्ही तो कॉल तुमचा आहे की ती जी बैठक आहे तर ती नवी दिल्लीमध्ये व्हायचा चान्सेस जास्त आहे किंवा ती गुजरातमध्ये व्हायचा चान्सेस जास्त आहे, भुवनेश्वर आहे का किंवा मुंबई आहे का. ठीक आहे, सो ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा आहे सुशासन निर्देशांक जो आहे तर त्या सुशासन निर्देशांक जो आहे 2025चा त्याच्यामध्ये महाराष्ट्र अव्वल आहे, त्यानंतर आहे गुजरात आणि कर्नाटक आहे. सो सुशासन निर्देशांकामध्ये अव्वल कोण आहे तर महाराष्ट्र आहे 2025च्या निर्देशांकामध्ये, त्यानंतर गुजरात राज्याचा नंबर येतोय आणि त्यानंतर महाराष्ट्राचा क्रमांक येत, सॉरी कर्नाटकचा क्रमांक येत आहे. पुढचा आहे सुशासन पदयात्रा आहे, मनसुख मांडवीय आहेत, तर त्यांच्या अध्यक्षतेखाली किंवा त्यांच्या प्रेरणेने म्हणा किंवा त्यांच्या सहकार्याने किंवा त्यांच्याच याच्याखाली गायडन्स खाली वडनगर गुजरात या ठिकाणावरून जे आपल्याला विकसित भारताची संकल्पना जी आहे 2047 पर्यंत आपण असं लिहितो ना ॲट 2047 विकसित भारत जे आपण लिहितो, सो ती जी संकल्पना आहे तर ती आपल्याला विकसित भारताची पूर्ण करायची आहे, कारण सध्या आपण ॲज अ डेव्हलपिंग नेशन आहोत आणि आपल्याला डेव्हलप नेशनमध्ये एंट्री करायची आहे. सो याच्यामध्ये एकच मिनटं, याच्यामध्ये ती जी त्यांची पदयात्रा आहे तर ती त्यांची पदयात्रा मनसुख मांडवीय आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली वडनगर गुजरात या ठिकाणावरून ती सुरू झालेली होती. काय तिचं टार्गेट आहे तर विकसित भारत ॲट 2047 हे पाठ करायचं आहे. पुढचं आहे PM यांनी स्वातंत्र्य दिनी म्हणजे 15 ऑगस्ट 2025ला सलग 12 भाषणं केलेली आहेत. ठीक आहे, आणि नरेंद्र मोदी जे आहेत PM Narendra Modi यांनी काहीतरी मी चुकीचं बोलले का? हां, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 ऑगस्ट 2025ला सलग 12 भाषणं केलेली आहेत आणि त्यांच्या आधी रेकॉर्ड आहे नेहरूंचा, पंडित जवाहरलाल नेहरू आपल्या भारताचे स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान आणि त्यांनी सलग 17 भाषणं केलेली आहेत. सो त्यामुळे मोदींचा आता दुसरा क्रमांक याच्यात लागत आहे. मे बी नेक्स्ट इयर 17 ते क्रॉस करतील, सो ते पहिले असतील. पुढचा प्रश्न आहे, सौर ऊर्जेवर चालणारं पहिलं विधानमंडळ कोणतं आहे? तर ते आहे नवी दिल्ली विधानसभा. संपूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारं पहिलं विधानमंडळ आहे नवी दिल्ली विधानसभा. पुढचं आहे World Summit on the Information Society. तर जी World Summit on Information Society जी आहे तर ती कुठे परिषद पार पडलेली आहे? तर ती जिनिवा या ठिकाणी ती परिषद जी आहे तर ती जिनिवा स्वित्झर्लंड या ठिकाणी ती परिषद पार पडलेली आहे. कशाची आहे? तर इन्फॉर्मेशन सोसायटी. ठीक आहे, इन्फॉर्मेशन सोसायटी, याच्यामध्ये AI आहे का? नाही. सो ते क्लिअर असू दे डोक्यामध्ये, इन्फॉर्मेशन सोसायटी आहे ती फक्त माहिती अधिकार समिती. पुढचं आहे सिक्कीम. आता हा एक सबटॅटिकल रजा म्हणजे काय, तर हा मुद्दा तुम्हाला एक सांगते मी इथे. सिक्कीममध्ये औपचारिकपणे कर्मचाऱ्यांना 180 ते 1080 दिवसांची रजा जी आहे तर ती मिळणार आहे आणि अशा पद्धतीच्या रजेला सबटॅटिकल रजा असं म्हटलं. तर हे काय असतं सबटॅटिकल रजा? तर जे काही शासकीय कर्मचारी आहेत ज्यांना 5 वर्ष पूर्ण झालेली आहेत असे शासकीय कर्मचारी 180 ते 1080 दिवसांची रजा घेऊ शकतात. त्याच्यात मग त्यांना जर काही इतर गोष्टी करायच्या असतील तर त्या करू शकतात आणि या दिवसांमध्ये त्यांना 50% पगार जो आहे हा मिळू शकतो. आणि यासाठी म्हणून 5 वर्ष पूर्ण झालेली जी काही शासकीय कर्मचारी आहेत यांना औपचारिकपणे ही जी सबटॅटिकल रजा आहे तर ती घोषित करणारं पहिलं राज्य सिक्कीम आहे. हे पाठच करायचं, IMP आहे. ठीक आहे, सो या सगळ्या याच्यामध्ये IMP आहे हे. पुढचं आहे डेमोग्राफी मिशन, डेमोग्राफिक डिव्हिडंड ज्याला आपण म्हणतो लोकसंख्या लाभांश किंवा लोकसांख्यिकीय लाभांश किंवा लोकसंख्या लाभांश. सो डेमोग्राफी मिशन जे आहे हे काय आहे डेमोग्राफी मिशन आणि कधी स्टार्ट झालं? तर 15 ऑगस्ट 2025ला. काय करतोय आपण या मिशनच्या माध्यमातून? तर जेवढे काही मायग्रेशन करणारी लोकं आहेत तर त्या मायग्रेशन करणाऱ्या लोकांवरती आपल्याला वॉच ठेवायचा आहे. जेवढी काही पॉप्युलेशन मायग्रेट होत आहे सो त्यासाठी आपल्याला मॉनिटर करायची आहे आपली पॉप्युलेशन. आणि ते जे एक मिशन आहे डेमोग्राफी मिशन तर ते आपण 15 ऑगस्ट 2025ला, एक माझ्या मागे जात आहे का? ओके, सो 15 ऑगस्ट 2025ला ते आपण स्टार्ट केलेलं आहे. पुढचं आहे स्टेबल जिनियस ॲक्ट. तर काय आहे हा स्टेबल जिनियस ॲक्ट? अतिशय चांगला आपण त्याला एक उपक्रम म्हणू शकतो. तर अमेरिका जे आहे तर त्या अमेरिकेने एक जिनियस ॲक्ट आणलेला आहे. काय आहे जिनियस ॲक्ट? तर ज्या ज्या लोकांना म्हणजे अमेरिकेमध्ये जे जे लोक आता इलेक्शनसाठी उभे राहिलेले आहेत, तर त्या इलेक्शनसाठी उभ्या राहिलेल्या लोकांनी त्यांची मेडिकल टेस्ट करायची आहे आणि त्यांची मेडिकल टेस्ट त्यांनी केल्यानंतर त्याचे जे काही रिपोर्ट्स येतील तर ते रिपोर्ट्स त्यांनी ओपन टू ऑल करायचे आहेत. म्हणजे ते नागरिकांना ते दाखवायचे आहेत किंवा नागरिकांसमोर ते ठेवायचे आहेत की जेणेकरून तुम्ही ज्या व्यक्तीला निवडून देत आहात ती व्यक्ती किती फिजिकली फिट आहे किंवा ती व्यक्ती जी आहे तर ती किती कॅपेबल आहे ते पद स्वीकारण्यासाठी. यासाठी म्हणून ही जी मेडिकल टेस्ट आहे बिफोर इलेक्शन्स, तर तो एक ॲक्ट आणलेला आहे त्यांनी, स्टेबल जिनियस ॲक्ट. हां, सो तो to medical test before elections आणि open its result for all the peoples. पुढचं आहे भारताचं पहिलं फर्स्ट स्मार्ट इंटेलिजंट विलेज आहे सतनावरी. आता स्मार्ट इंटेलिजंट विलेज म्हणजे काय, तर आपण त्याचं एक छोटंसं हे बघू, म्हणजे आपल्याला ते लक्षात पण राहील. Maharashtra's first smart intelligent village. So येतं इथे काय आहे, फर्स्ट स्मार्ट इंटेलिजंट विलेज जे आहे हे काय आहे, सतनावरी. तर काय केलेलं आहे या लोकांनी, तर ॲग्रिकल्चर असेल, त्यानंतर वॉटर टेक्नॉलॉजी असेल, त्यानंतर एज्युकेशन सेक्टर असेल, त्यानंतर हेल्थकेअर सेक्टर असेल, तिथलं फिटनेस सेक्टर असेल, तिथलं गव्हर्नन्स असेल, तिथलं ॲग्रिकल्चर असेल, तर या सगळ्या याच्यामध्ये त्यांनी AIचा वापर केलेला आहे. आणि सो that's why आपण त्याला म्हणत आहोत की सतनावरी जे आहे, सतनावरी काय झालेलं आहे, पहिलं स्मार्ट AI driven village जे आहे तर ते सतनावरी झालेलं आहे, जे की नागपूरचं आहे, आपल्या मुख्यमंत्र्यांचं गाव आहे. सो त्यामुळे सतनावरीला फर्स्ट स्मार्ट इंटेलिजंट विलेजचा दर्जा जो आहे हा मिळालेला आहे. इथे जर तुम्हाला चित्रामध्ये दिसत असेल तर तुम्हाला सगळ्या घरांच्या रूफवरती इथे तुम्हाला काय दिसतंय, सोलार पॅनल दिसतायत. सो स्मार्ट विलेज स्कूल्समध्ये, होममध्ये विकसित भारताचं एक ब्लू प्रिंट आपण त्याला म्हणू शकतो. इथे लिहिलेलं आहे technology and AI turn Satnavari's field, schools and homes into a living blueprint for Viksit Bharat. Okay, so हे तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे. पुढचं, कारण ते काय आहे हे पण आपल्याला कळायला पाहिजे ना. पुढचं आहे इलेक्ट्रिक मोबिलिटी इंडेक्स आहे 2024. तर काय आहे इलेक्ट्रिक मोबिलिटी इंडेक्स, म्हणजे किती तुम्ही इलेक्ट्रिक व्हेकल्स आहेत, तर तुमच्या राज्यामध्ये किती इलेक्ट्रिक व्हेकल्स चा वापर तुम्ही करत आहात किंवा तुम्ही किती प्रोत्साहन देत आहात लोकांना इलेक्ट्रिक व्हेकल्स वापरण्यासाठी. सो सगळ्यात पुढे कोण असणार आहे, दिल्ली आहे. सो दोन्ही याच्यामध्ये दोन्ही जे इंडिकेटर्स आहेत ते दोन्ही इंडिकेटर्समध्ये दिल्लीच अव्वल आहे आणि इनोव्हेशनमध्ये सुद्धा दिल्ली अव्वल आहे.
याच्यामध्ये टोटल यांनी 16 इंडिकेटर्सचा वापर केलेला आहे. 0 ते 100 अशा पद्धतीने त्यांनी त्याला रँक मार्क दिलेले आहेत. आणि कोणाचा अहवाल आहे तर हा अहवाल जो आहे हा नीती आयोगाचा आहे. आणि टॉप फॉर इनोव्हेशन म्हणजे नाविन्यता कोणी कोणी आणलेली आहे या इलेक्ट्रिक व्हेकल्स मोबिलिटीमध्ये सुद्धा, तर दिल्ली आहे, मग तामिळनाडू आहे आणि मग तेलंगणा आहे. आणि जर असा विचार केला तर दिल्ली आहे, मग महाराष्ट्र आहे आणि मग चंदीगड आहे. सो महाराष्ट्र सुद्धा दुसऱ्या क्रमांकाला आहे इलेक्ट्रिक मोबिलिटी इंडेक्समध्ये आणि हे 2024चं आहे. हा पुढचा आहे नायजेरियन सायंटिस्ट आहेत ॲडिमोला ॲडिनल. तर ह्यांना first food and peace prize जे आहे तर ते first food and peace prize जे आहे तर ते यांना मिळालेलं आहे. एकच मिनटं. So world's first food and peace prize, त्यांचा आपण फोटो पण बघून घेऊ, सो आपल्या लक्षात राहील ते. ठीक आहे. MS Swaminathan यांचा फोटो दिसतो इथं आपल्याला आणि इथे आपल्याला पंतप्रधान दिसत आहेत आणि जे ॲडिनल आहेत तर ते ॲडिनल जे आहेत तर ते आपल्याला इथे दिसत आहेत. त्यांना हा पहिला फूड अँड पीस प्राईज जो आहे तर तो मिळत आहे, ज्याच्यामध्ये स्वामीनाथन यांचा 100th birthday जो आहे तर तो global award for food and peace prize म्हणून घोषित करण्यात आलेला आहे आणि त्याच्या अंतर्गत ओके सो त्याच्या अंतर्गत त्यांना हा पुरस्कार जो आहे हा मिळालेला आहे. काय यांचं काम आहे किंवा काय यांनी केलेलं काम आहे तर जे नायजेरिया आहे तर त्या नायजेरियामध्ये भूकबळी जो आहे तर त्या भूकबळीला आळा घालण्यासाठी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, तिथल्या मुलांसाठी त्यांनी काम केलेलं आहे. सो त्यामुळे यांना ॲडिमोला ॲडिनल जे आहे त्यांना हे पहिलं फूड अँड पीस प्राईज जे आहे तर ते मिळालेलं आहे. नायजेरियाचे सायंटिस्ट आहेत ते, सगळं लक्षात ठेवायचं. आणि स्वामीनाथन यांची 100वी ती बर्थ हे आहे, ॲनिव्हर्सरी आहे, ते पण लक्षात ठेवा. एक मिनटं, ॲनिव्हर्सरी आहे की त्यांचं हे आहे ते एकदा कन्फर्म करून घ्या. सो मे बी ॲनिव्हर्सरीच आहे, त्यांचा 100th birthday म्हटलेला आहे, सो वाढदिवस आहे त्यांचा. पुढचा आहे IRDAIचे अध्यक्ष अजय सेठ, बघितलेलं होतं हे आपण. त्यानंतर फर्स्ट जलतंत्रज्ञान उद्यान जे आहे तर ते सोनपूर आसाम या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. सो हे जलतंत्रज्ञान म्हणजे काय आहे, बायो ॲक्वाटेक पार्क आहे. ठीक आहे. सो जे ॲक्वाटेक पार्क आहे पहिलं, तर त्या ॲक्वाटेक पार्कमधून त्यांनी काय केलेलं आहे तर जी आपली काय म्हणूया आपण त्याला, मत्स्य व्यवसाय जो आहे हा मत्स्य व्यवसाय किती आपल्याला जास्तीत जास्त तो ग्रो करता येईल, कशा पद्धतीने ॲक्वापॉनिक्स आणि बायोफ्लॉक सिस्टीम ज्या आहेत आपल्या आणि सस्टेनेबल ॲक्वाकल्चर आपल्याला कसं आणता येईल यासाठी म्हणून सोनपूर आसाम या ठिकाणी पहिलं जलतंत्रज्ञान उद्यान जे आहे या पहिल्या जलतंत्रज्ञान उद्यानाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. काय आहे हे, फार मोठं उद्यान आहे आणि त्याच्यात ते केलेलं नाही, एक छोटं असं पॉन्ड आहे तयार केलेला आणि त्या पॉन्डमध्ये त्यांनी ते तयार केलेलं आहे. ठीक आहे. सो ज्याच्यामध्ये ॲक्वाकल्चर जो आहे, ॲक्वाकल्चरचा विकास होईल आणि सस्टेनेबल ॲक्वाकल्चर आहे. ठीक आहे, सो मत्स्य व्यवसायाला आपल्याला जास्तीत जास्त प्रोत्साहन देता येईल. पुढचं आहे NFRA आहे, तिचे अध्यक्ष कोण आहेत? तर NFRA जे आहे तर त्या NFRAचे अध्यक्ष आहेत नितीन गुप्ता. ठीक आहे, सो ही जी NFRA आहे या NFRAचे अध्यक्ष आहेत नितीन गुप्ता. काय म्हणतो तिला आपण? नॅशनल फायनान्शियल रिपोर्टिंग अथॉरिटी. ठीक आहे, so national financing report authority ही आहे, नॅशनल फायनान्सिंग रिपोर्ट अथॉरिटी. पुढचं आहे फर्स्ट खाण पर्यटन झारखंड, की ज्या ठिकाणी खूप जास्त कोळशांच्या खाणी असतील, दगडी कोळशाच्या खाणी असतील, त्यानंतर अजून कुठल्या लोहखनिजाच्या खाणी आहेत का झारखंडला? आहेत का सांगा, कोणत्या कोणत्या खाणी आहेत? तर छोटा नागपूरचं पठार आणि झारखंड, सो त्या ठिकाणी भरपूर जास्त खनिज संपत्ती जी आहे जी एकवटलेली आहे. सो त्या ठिकाणी फर्स्ट खाण पर्यटन जे आहे हे खाण पर्यटन झारखंडमध्ये उभारलेलं आहे किंवा त्याचं उद्घाटन केलेलं आहे किंवा स्टार्ट केलेलं आहे, जे काही असेल ते. पुढचं आहे फर्स्ट पूर्णपणे स्वदेशी भूऔष्णिक वीज प्रकल्प कुठे आहे? तर तवांग जे आहे अरुणाचल प्रदेश या ठिकाणी, तर त्या ठिकाणी पूर्णपणे स्वदेशी भूऔष्णिक वीज प्रकल्प जो आहे त्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे अरुणाचल प्रदेश या ठिकाणी तवांगला, अरुणाचल प्रदेश तवांगला. पुढचं आहे रस्ता सुरक्षेसाठी AI चा वापर करणारं पहिलं राज्य आहे UP. त्यानंतर मला सांगा पंजाबचा एक ऑपरेशन होतं, ऑपरेशन हिफाजत का? ऑपरेशन हिफाजत आहे का? आपले याच्या विरोधातलं, ड्रग्सच्या विरोधातलं, अंमली पदार्थांच्या विरोधातलं पंजाबचं ऑपरेशनचं मला नाव सांगा. पुढचं आहे अमृत सरोवरामध्ये अव्वल आहे UP. आता हा जो अमृत सरोवर आहे त्याच्यावर 2-3 प्रश्न येऊन गेलेले आहेत. अमृत एक वेगळं मिशन आहे, अमृत एक सरोवराचं हे वेगळं आहे. याच्यात आपल्याला काय करायचंय तर भूजल साठा जो आहे हा भूजल साठा आपल्याला वाढवायचा आहे. सो हे अमृत सरोवर आहे, त्याच्यामध्ये UP जो आहे तो अव्वल आहे. आणि मागच्या करंट अफेअर्समध्ये आपण एक प्रश्न बघितला होता की हे जे अमृत सरोवर आहेत याच्यामध्ये भारतीय रेल्वे जी आहे तर ती भारतीय रेल्वे याच्यासाठी काम करत आहे की जितका जास्त त्यांना भूजल साठा जो आहे वाढवता येईल तो. आणखीन एक मला एका प्रश्नाचं उत्तर सांगाल, ते पुढे आहेच याच्यामध्ये किंवा मागच्या करंट अफेअर्समध्ये झालं असेल की कोणतं राज्य आहे ज्या राज्याने आता जेव्हा आपण भूजल पातळीमधून किंवा जेव्हा आपण पाण्याचा उपसा करू की नाही तर त्या पाण्याच्या उपसाला प्रत्येक याच्यावर मीटर मीटरवर त्यांनी टॅक्स लावलेला आहे, त्यांनी कर लावलेला आपल्यावरती आहे. आणि खूप चांगली गोष्ट मला असं वाटतं ती असेल, कारण जितका जास्त आपण भूजलाचा उपसा करू तितकं आपल्याला भूजल जे आहे तर ते नष्ट होणार आहे, संपत जाणार आहे. सो कोणतं राज्य आहे की ज्यांनी त्या भूजल उपस्यावरती काय केलेलं आहे, कर लावलेला आहे. ठीक आहे, सो ते मला उत्तर सांगाल तुम्ही. आणि अमृत, तर ते अमृत एक वेगळं मिशन आहे, राज्यसेवा पूर्वला आत्ताचा आलेला प्रश्न, ते काय आहे?
काय आहे ते अर्बन रिन्युअल आपल्याला करायचं आहे. शहरी पुनरुत्थान योजना आहे ती अमृत, ती वेगळी आहे. त्याच्यानंतर हे अमृत सरोवर जे आहे तर त्याच्यावर आयोगाने असा पण कंबाईनला प्रश्न विचारलेला आहे की अमृत मिशन कशाशी निगडीत आहे किंवा अमृत सरोवर मिशन कशाशी निगडीत आहे, तर भूजल साठा आहे किंवा पाणी बचत आहे किंवा पाण्याचं प्रदूषण टाळणे आहे. ठीक आहे, सो असं ह्या सगळ्या उत्तरांचं लक्षात ठेवायचं आहे. पुढचं आहे भारत जो आहे हा मलेशियाकडून पामतेल बिया ज्या आहेत तर त्या पामतेल बियांची आयात करणार आहे. आता मलेशिया म्हटलं आणि पामतेल म्हटलं की तुम्हाला पामची झाडं सगळी आठवायला पाहिजेत. मग मला एक सांगाल की पामचं झाड जे आहे हे तुमच्या अँजिओस्पर्ममध्ये येतं का जिम्नोस्पर्ममध्ये येतं? सो जिम्नोस्पर्ममध्ये जर ते झाड येत असेल तर त्याचे काही कॅरेक्टरिस्टिक्स असतात. सो हे जे पामची झाडं आहेत जी की आपल्याला जास्तीत जास्त समुद्र किनारे जे आहे त्या समुद्र किनाऱ्यांवर आपल्याला आढळतात. सो त्या पामतेल बियांची आयात आपण भारत मलेशियाकडून करणार आहे. पुढचं आहे GST अंतर्गत फेसलेस न्यायनिर्णय प्रक्रिया अंमलात आणणारं फर्स्ट राज्य कुठलं आहे? केरळ आहे. आता काय आहे हे फेसलेस न्यायनिर्णय प्रक्रिया म्हणजे की तुम्ही एखादी अपील फाईल केलेली आहे किंवा तुम्ही एखादी केस तुमची न्यायाधिकरणामध्ये किंवा तुम्ही कोर्टामध्ये आलेला आहात. सो बऱ्याच वेळा जे काही काय म्हणूया आपण त्याला अपिलंट असतात तर त्या अपिलंटना समोर यायचं नाहीये त्यांची केस दाखवण्यासाठी. सो फेसलेस न्यायनिर्णय प्रक्रिया जी आहे किंवा त्यांच्या याच्यावर परिणाम होत असेल त्यांच्या त्या बिझनेसवर वगैरे असं काही असू शकतं त्यांचं. सो फेसलेस न्यायनिर्णय प्रक्रिया जी आहे तर ती अंमलात आणणारं फर्स्ट राज्य आहे केरळ. आता मग याच्यात होईल कसं, तर मग व्हिडिओ कॉन्फरन्सिंग असेल त्याच्या माध्यमातून ते करू शकत असतील किंवा मग तो एक पर्याय त्याला आहे. पुढचा आहे सीम्स. काय आहे सीम्स? तर स्टील इम्पोर्ट मॉनिटरिंग प्रकल्प आहे सीम्स, तर हा सिम कार्डवाला सीम नाही. पुढचा आहे फर्स्ट मेक इन इंडिया हरित प्रकल्प जो आहे हायड्रोजनचा, तर तो पहिला कांडला बंदर जे आहे गुजरात या ठिकाणी उभारला जात आहे. मला वाटतं 1 मेगावॅटचा तो प्रकल्प आहे जो की कांडला गुजरात या ठिकाणी तो उभारला जात आहे. 1 मेगावॅट हायड्रोजनची निर्मिती जी आहे ते त्याच्यामधून आपण करणार आहोत, ते अपेक्षित आहे. पुढचं आहे शक्ती धोरण कशाशी निगडीत आहे, आपण आधी पण बघितलंय, कोळशाशी निगडीत आहे शक्ती धोरण. पुढचं आहे सर्वाधिक निर्यातदार राज्य कुठलं आहे, तर ते गुजरात आहे, सर्वाधिक निर्यातदार राज्य. ओके, सो अशा पद्धतीने आपलं हे काही पेजेस जे आहे ते झालेत. पुढच्या लेक्चरमध्ये आपण याच्या पुढचा जो भाग आहे तो आपण कंप्लीट करूया. ठीक आहे, थांबूया इथे.